ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अगदी जवळच्या विषयावर बोलणार आहोत, मैत्री.
हो, म्हणजे मैत्रीचं जे खरं स्वरूप आहे त्यावर आपण बोलूया.
हं. आपल्याकडे श्रीमाताजींचे काही विचार आहेत यावरचे, मैत्रीचे खरे स्वरूप, आणि त्यातून मैत्री म्हणजे नेमकं काय याचा जरा सखोल विचार करायचा आहे आज.
हो, नक्कीच. कारण अनेकदा काय होतं ना की आपण ज्याला मैत्री म्हणतो ती खरं तर फक्त एक सोय किंवा सवय असते.
बरोबर.
आणि श्रीमाताजींचे विचार आपल्याला खरी मैत्री आणि ही जी सोयीस्कर मैत्री असते यातला नेमका फरक ओळखायला मदत करतात.
हं. त्यांनी सुरुवातीलाच एक अ, मला वाटतं महत्वाचा मुद्दा मांडलाय की अनेकदा आपण अशा लोकांबरोबर असतो किंवा मैत्री करतो जे आपल्याला आपल्या ध्येयांपासून किंवा चांगल्या गोष्टींपासून थोडं दूर नेतात.
कोणता? अच्छा.
किंबहुना कधीकधी चुकीच्या गोष्टी करायला प्रोत्साहन देतात. म्हणजे उदाहरणं दिली आहेत बघा त्यांनी, शाळेला दांडी मारणे.
हो हो, किंवा बागेतून फळं चोरणे किंवा शिक्षकांची टिंगल करणे वगैरे.
अगदी.
आणि अशा गोष्टींमध्ये जी व्यक्ती आपल्याला साथ देते ना,
तिला आपण आपला एकदम जवळचा मित्र समजतो.
बरोबर. पण यात एक मानसशास्त्रीय गंमत आहे माहितीये?
काय?
अशा मित्रांच्या संगतीत आपल्याला एकदम कम्फर्टेबल वाटतं, सुरक्षित वाटतं.
हम्म. हो.
कारण ते आपल्याला आव्हान देत नाहीत, आपल्या चुकांवर बोट ठेवत नाहीत. म्हणजे आपल्याला काही अस्वस्थ वाटत नाही त्यांच्याबरोबर.
पण मग श्रीमाताजी नेमका हाच प्रश्न विचारतात की हे जे अस्वस्थ न वाटणं आहे ते खरंच आपल्या हिताचं आहे का, आपल्या फायद्याचं आहे का?
हम्म. म्हणजे ही जी सोयीस्कर मैत्री आहे ती आपल्याला एका भ्रमात ठेवते की काय, की आपण ठीक आहोत, आपल्याला काही बदलायची गरज नाही.
अगदी अगदी नेमका हाच मुद्दा आहे. आणि प्रत्यक्षात ती आपल्या प्रगतीला मारक ठरू शकते.
अच्छा.
म्हणूनच श्रीमाताजी अशा सोयीस्कर मित्रांपासून सावध राहायला सांगतात.
आणि त्यांची तुलना तर अ, अ, त्यांनी थेट संसर्गजन्य रोगाशी केली आहे. हे खूपच अ, म्हणजे
हो, हे विधान वरवर साधं वाटलं तरी खूप गंभीर आहे खरं तर. संसर्गजन्य रोग म्हणजे ही मैत्री फक्त निरुपयोगी नाही तर ती हानिकारक आहे.
अगदी तसंच, जणू काही ती आपल्या चारित्र्याला संसर्ग पोचवू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. हा खूपच स्ट्रॉंग इशारा आहे.
हो, खरंच.
जसं आपण शारीरिक आरोग्यासाठी नाही का एखाद्या संसर्गजन्य आजार असलेल्या व्यक्तीपासून जपून राहतो, अंतर ठेवतो, तसंच आपल्या मानसिक आणि नैतिक आरोग्यासाठी अशा मित्रांपासून दूर राहणं गरजेचं आहे असं त्या सुचवतात.
हो, बरोबर. कारण त्यांच्या संगतीत आपल्यातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील
त्या वाढायला लागतात, त्यांना खतपाणी मिळतं.
मग याच्या अगदी उलट म्हणजे खरी मैत्री कशाला म्हणायचं?
जर सोयीस्कर मित्र नकोत तर मग खरा मित्र ओळखायचा कसा?
खरा मित्र म्हणजे जो आपल्याला आरसा दाखवतो.
आरसा दाखवतो.
हो, म्हणजे जो आपल्याला चांगला सल्ला देतो आणि तो सल्ला कदाचित सुरुवातीला आपल्याला आवडणार नाही.
हम्म, कडू वाटेल कदाचित.
अगदी. उदाहरणार्थ, जो मित्र म्हणतो, अरे चल अभ्यास करूया, किंवा हे तुझं वागणं बरोबर नाहीये हं.
तो क्षणभर आपल्याला अप्रिय वाटू शकतो.
हो, पण तोच खरा हितचिंतक असतो असं श्रीमाताजी म्हणतात.
म्हणजे खरी मैत्री आपल्याला आव्हान देते.
हो.
आपल्याला अधिक चांगलं बनण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन देते.
बरोबर. ती नेहमीच एकदम सोपी किंवा फक्त सुखद नसते.
मग म्हणूनच कदाचित श्रीमाताजी पुढे जाऊन सांगतात की आपण कोणाशी मैत्री करावी.
हो, आणि त्यांचा सल्ला काय आहे तर अशा लोकांची संगत धरावी जे आपल्यापेक्षा अधिक हुशार आहेत.
हुशार म्हणजे इथे फक्त बौद्धिक पातळीवरचा अर्थ घ्यायचा की अजून काही आहे?
नाही, याचा अर्थ खूप व्यापक आहे. केवळ पुस्तकी ज्ञान नाही.
अच्छा.
तर ज्यांच्या विचारांमध्ये जास्त स्पष्टता आहे, ज्यांची वागणूक चांगली आहे, ज्यांच्या संगतीत आपली दृष्टी अधिक विशाल होते आणि स्वतःवर अधिक नियंत्रण मिळवता येतं.
हां. अगदी.
थोडक्यात, ज्यांच्या सहवासात आपली एकंदर म्हणजे सर्वांगीण प्रगती होते.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, एकदम आदर्शवादी. पण व्यवहारात हे थोडं हं, कठीण असू शकतं ना?
कसं काय?
म्हणजे आपल्यापेक्षा हुशार किंवा जास्त प्रगल्भ असलेली व्यक्ती आपल्याला मित्र म्हणून स्वीकारेल का? किंवा समजा स्वीकारलं तर त्या मैत्रीत एक प्रकारचा असमतोल म्हणजे इनबॅलन्स येऊन आपल्याला कमीपणा नाही का वाटणार?
अगदी व्यवहारिक आणि महत्वाचा प्रश्न आहे, खरंय. श्रीमाताजी इथे आपल्याला एक दिशा दाखवत आहेत बघा.
हं.
याचा अर्थ असा नाही की आपण सतत दुसऱ्यांशी तुलना करत बसावं किंवा स्वतःला कमी लेखायला लागावं.
ओके.
मुद्दा हा आहे की मैत्रीचा उद्देश केवळ मजा करणं किंवा वेळ घालवणं हा नसावा, तर एकमेकांना सकारात्मक पद्धतीने पुढे नेणं हा असावा.
म्हणजे मैत्री निवडताना आपण खूप सजग असायला हवं, कारण ही निवड याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होतो. आपण पुढे जाऊन काय बनतो यावर होतो.
निश्चितच, कारण आपण ज्यांच्यासोबत जास्त वेळ घालवतो त्यांचे विचार, त्यांच्या सवयी याचा प्रभाव आपल्यावर नकळतपणे पडतोच, नाही का?
हो, ते तर आहेच.
खरी मैत्री आपल्याला विकसित व्हायला मदत करते, स्वतःची एक चांगली आवृत्ती बनायला मदत करते.
तरी या उलट सोयीस्कर मैत्री
ती आपल्याला आहे त्याच पातळीवर ठेवते किंवा कधीकधी त्याहूनही खाली आणू शकते. आणि ही निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे.
तर श्रीमाताजींच्या या विचारांमधनं मैत्रीकडे बघण्याचा एक अधिक गंभीर आणि सजग दृष्टिकोन मिळतोय.
हो.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय की आपण नेहमी स्वतःपेक्षा उत्तम मित्रांच्या शोधात राहिलो तर आपण स्वतः इतरांसाठी उत्तम मित्र कसे बनणार? म्हणजे मैत्रीतलं हे जे देणं घेणं आहे त्याचं संतुलन कसं साधायचं, हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
अगदी बरोबर. त्यावरही विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.